कवठेसार येथून माघवारी पायी दिंडी सोहळा, माघवारीचे एकवीसवे वर्ष, दिंडीत लहान थोर सर्वच वारकऱ्यांचा समावेश. कवठेसार, हिंगणगाव व हातकणंगले या गावातील वारकरी संप्रदायाच्या वतीनं वर्ष एकवीसवे माघवारी पायी दिंडी सोहळ्यास उत्साहात सुरुवात झाली. या दिंडीत लहान थोर सर्वच वारकऱ्यांचा समावेश होता.
हा पायी दिंडी सोहळा सहा दिवस तर उर्वरित चार दिवसात पंढरपूर येथील पांडुरंगाचं दर्शन, कीर्तन, प्रवचन, नामस्मरण व भजन आदी धार्मिक व आध्यात्मिक सोहळ्याने पार पडतो. दहाव्या दिवशी सर्व दिंडी प्रमुख हरिभक्त परायण श्री विश्वास गुरव महाराज कवठेसार, हरिभक्त परायण श्री अशोक कोळी महाराज हिंगणगाव तसेच चोपदार एस डी माने मेजर हातकणंगले यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा पार पडतो. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.